नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून आपण पाहिलं असेल की आपल्याला उन्हाळी सुट्टीच्या संदर्भामध्ये आपल्या खूप साऱ्या ताईंच्या चर्चा सुरू होत्या आणि आता पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एकच परिपत्रक निघणार आहे. काही ठिकाणी निघालेलं आहे, काही ठिकाणी अजून आलं नसेल. आजची तुमची अठ्ठावीस तारीख, उद्या जर तुमचं आज आलं नसेल तर उद्या नक्कीच येईल, परंतु पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एकच उन्हाळी सुट्टीचं वेळापत्रक असणार आहे आणि ते वेळापत्रकच तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. कारण की मी नाशिकचं पाहिलं, मी दोन तीन ठिकाणचं वेळापत्रक पाहिलं आणि आता आमच्या जळगाव जिल्ह्याचं देखील वेळापत्रक आलेलं आहे. आणि दुर्दैवाने आपण एक महिन्याची सुट्टी सलग सगळ्यांसाठी मागत होतो, परंतु त्या याच्यामध्ये आपल्याला यश आता देखील आलेलं नाही. आणि अगदी नेहमीप्रमाणे पंधरा दिवस सेविका आणि पंधरा दिवस मदतनीस अशाच पद्धतीचं आपलं वेळापत्रक आलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये थोडाच बदल झालेला आहे की तो बदल असा आहे की आधी मदतनीस ताई यांना सुट्ट्या राहायच्या आणि आता मात्र जर तुम्ही पाहिलं तर एक आता सेविका यांना आधी कामावर हजर राहायचं आहे, मदतनीस ताईंना आधी सुट्ट्या आहेत आणि सेविकांना नंतरच्या सुट्ट्या आहेत. आता आधी मदतनीस ताईंना सुट्ट्या नेहमी राहायच्या आणि नंतर सेविकांना मग सेविका कामावर राहायच्या, असं व्हायचं. का व्हायचं? कारण की रिपोर्टिंगसाठी, मासिक मीटिंगसाठी म्हणून सेविकांना आधी सुट्ट्या दिल्या जायच्या. परंतु आत्ता असं उलटं काय झालं, खूप जणांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला असेल, तसं देखील आपल्याला कळलं. परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं समजा आपण सुट्ट्या घेऊन आधी आपण सुट्ट्या देखील घेतल्या असत्या तरी आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं जे काम आहे ते काम आपल्याला करावंच लागलं असतं. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक ते पाच तारखेदरम्यान आपल्याला टी एच आर नोंदवायचा असतो, आपल्याला वजन उंची नोंदवायची असते. म्हणजे पोषण ट्रॅकरची जी खूप सारी कामं आहेत तर ती आपली सुरुवातीची म्हणजे एक तर दहा तारखेच्या एक ता एक तर आठ अकरा तारखेच्या दरम्यान आपल्याला सगळी करायची असतात. आणि जरी आपण सुट्टीवर आधी गेलो असतो तरी आपल्याला ही कामं आपण मागच्या वर्षी केलीच होती, त्याच्यामुळे आपल्याला सुट्ट्या ह्या काहीच कामाच्या नव्हत्या. त्याच्यामुळे आपल्याला ह्यावेळेस त्यांनी पोषण ट्रॅकरचं काम शंभर टक्के व्हावं म्हणून आपल्याला ह्या वेळेस सुट्ट्या ह्या आधी मिळालेल्या नाहीत, तर मदतनीस ताईंना आधी सुट्ट्या मिळालेल्या आहेत आणि सेविका ताईंना ह्या नंतर आहेत. तर बघा आमच्या जिल्ह्याचं अशा पद्धतीने वेळापत्रक आलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं तर अगदी तुमचं देखील ह्याच पद्धतीनं असेल, थोडाफार प्रमाणात फरक असेल. बघा एक पाच पंचवीस ते सोळा पाच पंचवीस या कालावधीत अंगणवाडी मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी मंजूर आहे. त्याच्यानंतर सतरा पाच पंचवीस तर एक सहा पंचवीस या कालावधीमध्ये अंगणवाडी सेविका यांना उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि तीनशे दिवस आहाराचे भरावेत म्हणून आपल्याला सलग सुट्ट्या या राहत नाही, परंतु जर शासनाला तरतूद करायची असती तर ज्यावेळेस करोनाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कच्चं धान्य देण्याचं उपक्रम शासनाने राबवलेला होता तसा कोर्टाचा अवमान देखील झाला नसता. त्या पद्धतीने आता देखील एक महिन्यासाठी कच्चं धान्य जर लाभार्थ्यांना दिलं गेलं असतं आणि सलग एक महिन्याची सुट्टी जर आपल्याला दिली असती तर काही प्रॉब्लेम नव्हता. परंतु शेवटी आपण सगळे कर्मचारी आहोत, आता युनियन देखील लढत आहे, परंतु युनियनच्या पदरामध्ये यश फारसं येत नाही. त्याच्यामुळे एक सत्यता आहे की जी सत्य आहे तेच मी चॅनलच्या माध्यमातून मांडत असते. मुळात उन्हाळा एवढा कडक आहे आणि एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये मुलं हे अंगणवाडी केंद्रामध्ये येत नाही. कामाचं जे जो काम आपण दाखवत आहोत, जे करत आहोत ते सगळं म्हणजे आपल्याला पटण्या पटण्यापलीकडचं हे काम असतं आणि मला देखील आवडत नाही, कारण की एवढं टेम्परेचर वाढलेलं आहे आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण जरी सकाळचं नऊ वाजेचं आठ वाजेचं जरी ऊन बघितलं तर ते ऊन एवढं लागत आहे, एवढा तापमानाचा पारा चढलेला आहे. तर अशा टेम्परेचरमध्ये अंगणवाडीची मुलं तर एकदम सगळ्यात लहान अगदी नाजूक असतात. अशा नाजूक मुलांना पूर्ण सुट्टी एक महिन्याभर देणं अपेक्षित होतं, परंतु आपण तरी काय करणार. परंतु शासनाने या गोष्टीकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं होतं, कारण की आपण प्रत्येक वेळेस म्हणतो, प्रत्येक वेळेस आपली युनियन लढत आहे, परंतु मुळात कुपोषण ह्याच महिन्यामध्ये वाढतं आणि अंगणवाडी मुलं मुलांना जर कच्चं धान्य घरी दिलं गेलं असतं तर आई वडील देखील त्यांची काळजी व्यवस्थित पद्धतीने घेऊ शकले असते. परंतु केंद्रामध्ये दहा वाजेपर्यंत देखील मुलांना परत जरी आपण येऊन पाठवलं तरी देखील मुलांना किती उन्हाचा त्रास होणार आहे, त्याचं किती कुपोषणावर दुष्परिणाम होणार आहे हे जर शासनाचं लक्षात आलं असतं तर नक्कीच त्यांनी कच्चं धान्य वाटप केलं असतं. पण माझी देखील एक अंगणवाडी सेविका म्हणून ही अपेक्षा होती की आपल्याला सलग एक महिन्याची सुट्टी देण्यात आली पाहिजे होती आणि एक महिन्याचं कच्चं धान्याचा हिशोब करून आपल्याला कच्चं धान्य वितरित करण्याचं शासनाकडनं परिपत्रक येईल असं मला शेवटच्या क्षणापर्यंत वाटत होतं. परंतु दुर्दैवाने ज्या पद्धतीने दरवर्षी येतं त्याच पद्धतीनं वेळापत्रक हे आलेलं आहे ताईंनो. आणि आपण कर्मचारी आहोत, आपल्याला मान्य करण्याशिवाय आपल्याकडे हातात दुसरं काहीच नसतं. त्यांचा एकदा जे आर निघाला तर ते त्याच्यानंतर परत बदल करत नाही. अशाच आपल्याला युनियनने याच्यामध्ये खूप प्रभावी भूमिका घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की उन्हाळा दरवर्षी हा वा तापमान हे वाढत चाललंय आणि ह्या वर्षी तर कहर केलेला आहे. इतकं टेम्परेचर वाढलेलं आहे की टेम्परेचर हे पंचेचाळीस शेहेचाळीसच्या वरच आहे. आमच्या जळगाव जिल्ह्यात तर इतकं टेम्परेचर आहे की आठ वाजेला देखील आम्हाला घराच्या बाहेर पडत असताना इतका त्रास होत आहे ना. अशा परिस्थितीमध्ये के वाय सी करायला पालक अंगणवाडी केंद्रात येत नाही, त्यांच्या घरी जायचं आहे. कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेने काम करावं? जरी मी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर सांगत असली की आपल्याला हे काम करायचं ते काम करायचं, परंतु मी पण एक सेविका आहे, मला देखील वाटतं, परंतु नाईलाज असतो, आपल्या काही भगिनींच्या अडचणी असतात, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या सोप्या करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. एवढंच माझं काम आहे. बाकी मी पण तुमच्यासारखी एक सेविका आहे, तुमच्या बरोबर, मला देखील काही गोष्टी ह्या मान्य कराव्या लागतात. मी माझ्या परीने मानण्याचा प्रयत्न करते, परंतु शेवटी निर्णय सरकार घेत असतं. त्याच्यामुळे ताईंनो सुट्टीचं वेळापत्रक आलेलं आहे आणि खाली त्यांनी दिलेल्यानुसार बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना तीनशे दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित प्रकल्प कार्यालयाने दक्षता घ्यावी. आता इतक्या कडक उन्हामध्ये मुलांना बोलवायचं आणि त्यांचा आहार सुरू ठेवायचा, याच्यापेक्षा कच्चं धान्य हा प्रकार जर शासनाने निवडला असता कोरोनाच्या कालावधीसारखा तर खूप चांगलं झालं असतं. पण असो, आठ दिवसाच्या आपल्याला सलग दिवाळीच्या सुट्ट्या असतात, बारा दिवस आपल्याला सार्वजनिक सुट्ट्या असतात आणि आपल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या ह्या पंधरा दिवसाच्या असतात. सोळा दिवस म्हणत आहे, सोळा दिवस उन्हाळ्याची सुट्टी आहे, सोळा दिवस होतात, तो सोळा दिवस उन्हाळ्याच्या सुट्ट्या आपल्याला मिळत आहेत. आता जे परिपत्रक आलं, जे आमच्या जिल्ह्यात आलं, आता सगळीकडे एकसारखंच असेल, याच्यात कुठलाही प्रकारचा बदल राहणार नाही. सोळाच दिवस सेविका, सोळा दिवस मदतनीस सुट्ट्या आहेत. फक्त यावेळेस मदतनीस ताईंना आधी सुट्ट्या आहेत आणि सेविका ताईंना नंतर आहेत. तर सेविका ताईंनो उन्हामध्ये जपून काम करा, आपल्या शरीराची काळजी घ्या, जास्तीत जास्त पाण्याचं सेवन करा आणि पेयुक्त पदार्थांचा जास्त वापर करा, टेन्शन घेऊ नका. आणि आपल्या ज्या सुट्ट्या नंतर भेटतील, ज्या मदतनीस ताईंना आता सुट्ट्या भेटल्या तर त्यांना शुभेच्छा देते. व्यवस्थित राहा, घरी राहा, फिरा फिरायला जाऊ नका, उन्हाळा खूप कडक आहे आणि सेविकांनी काम करत असताना देखील काळजी घ्या, रुमाल वगैरे स्कार्फ डोक्याला बांधा आणि अशा पद्धतीने काम करा. तुमची जी एक भगिनी तुम्हाला आरोग्याचा सल्ला देण्याचा प्रयत्न करत आहे की खूप साऱ्या ताईंना याची अडचण येणार आहे, उन्हाळा खूप कडक आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मात्र चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की येणारी कुठलीही नवीन गोष्ट, पोषण ट्रॅकर असेल, अंगणवाडीचा कुठला विषय असेल, तुम्हाला लगेच समजेल, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.